नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस मंगळवार. बघूयात आजच्या दिवसातील top 10 घडामोडी. मुंबई पोलिसांनी अखेर वरळी हिट अँड रन प्रकरणात सर्वात मोठी कारवाई केली. मुंबईतल्या वरळीमध्ये भरधाव कारने कोळी दाम्पत्याला उडवल्याच्या प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहाला अखेर अटक करण्यात आली. मिहीरसह बारा जणांना शहापूरमधून अटक करण्यात आली. या घटनेनंतर तब्बल बहात्तर तासांनी मिहीरला अटक करण्यात आली आहे. मिहीर शहाची आई आणि बहिणीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबईत एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे तर दुसरीकडे मंत्रालयातून एक धक्कादायक बातमी समोर आली. मंत्रालयाच्या पाचव्या मजल्यावरून एका वृद्धाने आत्महत्येचा प्रयत्न केला. ही वृद्ध व्यक्ती पाचव्या मजल्याच्या खिडकीतून बाहेर येऊन सज्जावर बसली. घटनेची माहिती मिळताच पोलीस येथे हजर झाले. पोलीस या वृद्ध व्यक्तीची समजूत काढत होते. मिळालेल्या माहितीनुसार मंत्रालयात काम होत नसल्यामुळे पाचव्या मजल्यावरील खिडकीच्या बाहेर सज्जावर येऊन बसण्याचा निर्णय त्यांनी घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज विधानसभेतील चर्चेदरम्यान आरोग्य विभागाचे धक्कादायक प्रकरण बाहेर काढले. भाजपच्या एका आमदाराने कोविड महामारीच्या काळात मेलेल्या व्यक्तीला जिवंत दाखवून शासनाच्या सवलतीच्या माध्यमातून पैसे काढल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी केला. पुण्यातील नगरसेवक वसंत मोरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून ते पुन्हा एकदा स्वगृही परतले. आज गाड्यांचा मोठा ताफा आणि हातात भगवे झेंडे घेत वसंत मोरे यांनी मुंबई गाठली. वसंत मोरे यांनी हजारो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर जात ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. यावेळी काही नगरसेवक, शाखाध्यक्ष, महिला आघाडीच्या कार्यकर्त्याही उपस्थित होत्या. विधान परिषदेचे सभापती पद गेल्या अडीच वर्षापासून रिक्त आहे. सरकारकडून या संदर्भात निवडणूक घेण्यात येत नाहीये. महाविकास आघाडीच्या विधान परिषदेतील आमदारांनी सभापती निवडणूक व्हावी याकरता आज राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेतली. तसेच सरकारला सभापती निवडणूक घेण्यासंदर्भात सूचना देण्याची देखील मागणी राज्यपाल यांना केली आहे. उपनगरातील सात रेल्वे स्थानकांची नावे बदलण्याचा निर्णय महायुती सरकारने काही महिन्यांपूर्वीच मंत्रिमंडळ बैठकीत घेतला होता, ज्यामध्ये मध्य रेल्वेच्या करी रोड आणि सँडहर्स्ट रोड तर पश्चिम रेल्वेच्या मरीन लाईन्स आणि चर्नी रोड आणि हार्बर रेल्वे मार्गावरील कॉटन ग्रीन, डॉकयार्ड आणि किंग सर्कल या स्थानकांची नावे बदलण्याच्या निर्णयाला आज राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. यानंतर आता मुंबईतील सात रेल्वे स्थानकांचे नाव बदलण्याचा प्रस्ताव विधान परिषदेत मंजूर करण्यात आले. सोमवारी आठ जुलै मुंबईला पावसाने चांगलेच झोडपले. अनेक भागांमध्ये पाणी साचल्याने संपूर्ण मुंबईतील जगजीवन विस्कळीत झाले होते. विशेष म्हणजे मुंबईची जीवनवाहिनी असलेली मुंबई लोकल देखील ठप्प झाली होती. मुंबईतील मध्य आणि हार्बर रेल्वेवर मोठा परिणाम झाला होता. यामुळे चाकरमान्यांचे चांगलेच हाल झाले. अनेक स्थानकांवर तुफान गर्दी पाहायला मिळाली. मात्र मंगळवारी नऊ जुलै म्हणजेच आज मुंबईत पावसाचा जोर काहीसा कमी झाला असून मुंबई लोकल देखील रुळावर आली. रुळावरील पाणी ओसरल्यामुळे तिन्ही मार्गावरील लोकल सेवा सुरू झाल्याची माहिती समोर येते.
दिल्ली पाठोपाठ मुंबईतही सीएनजीच्या किमतीत एक पॉईंट पन्नास रुपये प्रति किलोने वाढ करण्यात आली असून पाईपयुक्त स्वयंपाकाच्या गॅसच्या दरात एक रुपयांची वाढ करण्यात आली आहे. ही दरवाढ आठ जुलै आणि नऊ जुलैच्या मध्यरात्रीपासून लागू करण्यात आली. आता ग्राहकांना एक किलो सीएनजीसाठी पंच्याहत्तर रुपये आणि पीएनजीसाठी अठ्ठेचाळीस रुपये मोजावे लागणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाने मान्यता दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला लोकसभेतील तुतारी चिन्ह आता विधानसभा निवडणुकीत देखील वापरता येणार आहे. त्यासोबतच राजकीय पक्षासाठी देणगी स्वीकारण्याचाही अधिकार त्यांना मिळाला आहे. शरद पवार गटासाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला देणगी स्वीकारण्याचा अधिकार दिलाय. पवार पक्षाला आता कलम एकोणतीस बी नुसार देणगी स्वीकारता येणार आहे. पवारांच्या पक्षाला आयोगाने राजकीय मान्यता दिली आहे, त्यामुळे पक्षाला देणगी स्वीकारण्यातही परवानगी आणि मान्यता देखील मिळाली आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील चौदा गावांचा नवी मुंबई पालिकेत समाविष्ट करण्यात आलाय. गाव विकास समिती आणि मनसे आमदार राजू पाटील यांच्या प्रयत्नांना यश आले असून नवी मुंबई पालिकेच्या चार अभियंत्यांना मूळ विभागाचे काम सांभाळून अतिरिक्त कामकाज चौदा गावांचे पाहायचे आहे. नवी मुंबई पालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी याबाबत आदेश काढले.